घराचं छत कोसळल्यानं वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू, पावसाचं भीषण रूप. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गिधाडे गावातील एका कुटुंबावर मोठं दुःख कोसळलंय. काल दिनांक पाच रात्रीच्या सुमारास घराचं छत कोसळून झालेल्या दुर्घटनेत सुपाबाई तात्या चव्हाण वय त्रेसष्ट यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांचे पती तात्या गोमा चव्हाण वय सहासष्ट व नातू गंभीर जखमी झाले. ही घटना रात्री एक वाजताच्या सुमारास घडली. पावसामुळे घरातील पुढच्या हॉलच्या छताला तडे गेले होते. सुपाबाई चव्हाण, त्यांचे पती आणि नातू हे तिघं ते हॉलमध्ये झोपलेले असताना अचानक छत कोसळलं. मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूचे नागरिक तात्काळ धावत आले. गावकऱ्यांच्या मदतीनं तात्या चव्हाण आणि नातवाला ढिगाऱ्याकडून बाहेर काढण्यात यश आलं. दोघांनाही तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दुर्दैवानं सुपाबाई चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी महसूल प्रशासनाचा ताफा पोहोचला असून पंचनामा आणि मदतनिधी प्र-, प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. ही घटना गावकऱ्यांच्या मनावर खोल आघात करणारी ठरली आहे. प्रशासनानं पावसामुळे धोकादायक ठरत असलेल्या घरांची तातडीने पाहणी करून उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.
गावात रात्री दीडच्या सुमारास अचानक अ, प पाऊस चालू असताना अचानक अ, धाबं छत कोसळलं. कोसळल्यामुळे तात्या गोमन, त्यांचा नातू आणि त्यांची पत्नी तिघं झोपलेले होते आणि हे थोडे किरकोळ जखमी झाले लोक. जखमी झाल्यानंतर सुपाबाई तात्या चव्हाण ही जागावर दाबल्यामुळे मयत झाली आणि तिचं अ, प्रेत काढल्यानंतर या सदर शिरपूर कॉस कॉटेज हॉस्पिटल यांच्याकडे रवाना करण्यात आलं.
Loknayak news.